शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांना विधानसभेचं तिकीट मिळणार असल्याचं खात्रीलायकरित्या समजतंय. कर्जत विधानसभेचं तिकीट उद्धव ठाकरे यांनीच नितीन सावंत यांना शब्द दिला असल्याचंही कळतंय.
कालच मला सकाळी अकरा वाजता फोन आला, स्वतः उद्धव साहेबांनी मला त्या ठिकाणी बोलवलं. मला नितीन बोलतात, तू मातोश्रीला निघून ये. माझ्याबरोबर उरणचे मतदारसंघाचे मनोज शेठ त्या ठिकाणी होते. दोघांना गेल्यानंतर पहिला शब्द केला, नितीन तयारी कुठपर्यंत चालली? मी गणपतीनंतर येतोय, तुम्हाला दोघांना तिकीट त्या ठिकाणी डिक्लेअर करतोय आणि तुम्ही कामाला लागायचे. म्हणजे कसा योग असतो बघा की म्हणजे आपण जेव्हा एक स्वच्छ मनाने काम करत असतो तेव्हा वरचा आपल्या नेहमीच पाठीशी असतो. त्यांनी मला सांगितलं, सगळ्यात आधी मला कर्जत खालापूरमध्ये तुम्ही ज्या ठिकाणी बोलाल, या उरण आणि दोघांच्या मध्य ठिकाणी मला बोलवा, आपण त्या ठिकाणी तो मेळावा घेतोय.